त्याच्या मागे 5 वर्ष मागच्या सरकारच्या काळामध्ये अनेक दिवसापासून या महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे, व्हॉट्सअप, फेसबुक सगळ्यांच्या घरी आहे. लहान मुलापासून तर आज वयोवृद्ध आपले 70-80 वर्षाचे वृद्ध असतील, महिला माता भगिनी असतील, आमच्या शालेय विद्यार्थी असतील, आमच्या मुली असतील, प्रत्येकाकडे आज ते साधन अँड्रॉइडचा फोन आहे. अनेक वक्त्यांनी या ठिकाणी सगळी परिस्थिती विस्तृतपणे त्या ठिकाणी सांगितलेली आहे. पण मला एवढं सांगायचंय का अनेक दिवसापासून आपण जे पाहतोय, जे ऐकतोय, जे चाललंय, कोणीच कोणाला बोलायला तयार नाही. मग किती दिवस चालायचं? शेवटी आज राजा भाऊ तुम्ही जे बोलले ती वेळ आज येऊन थांब. काल ते काळं कुत्रं काय बोललं काल परवा? पूर्वी आपल्या वाडगे असायचे, आपल्या घराशेजारी वाडगे असायचे, त्याच्यावर सायडे असायचा. आता काय कुपाटी राहिले नाही ताई, बरोबर आहे? पूर्वी घराला सगळ्या कुपाट असायची आपली काट्याची, आणि त्याच्यावर एक सायड्या यायचा. आम्ही लहान लहान असताना त्या कुपाटी पशी गेलं, त्याच्यावर बारीक सायड्या असायचा, तो सायड्या असा रंग बदलायचा. त्याला खडा हाणला का लाल व्हायचा, दुसरा खडा हाणला का पिवळा व्हायचा, असा टाईट राहायचा. असा खडा मारला तरी अशी मानवर अशी. तसा हा सराटीचा रंग बदलणारा सरडा किती वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या समाजावर बोललाय, हे सगळ्यांनी आपल्याला फेसबुक व्हॉट्सअपनी सगळ्यांनी पाहिलं. तरी आपण ऐकून घ्यायचं. आपल्या नेत्याबद्दल काय बोलला तरी आपण ऐकून घ्यायचं. आपल्या लोकनेते ताईबद्दल काय बोलले तरी ऐकून घ्यायचं. काल आपले आदरणीय ढाकणे काका एक बाईट दिली, त्यांच्याबद्दल काय काय बोलले तरी आपण ऐकून घ्यायचं. माझा एखादा व्हिडिओ आला तरी आपण ऐकून घ्यायचं. अरुण भाऊ काही बोलले त्यांना 100 खाली शिव्या कमेंटच्या माध्यमातून तरी आपण ऐकून घ्यायचं. अरे काय चाललंय काय महाराष्ट्रात, आपण बघतोय का? का नुसतं म्हणायचं आम्ही वंजारी, आम्ही नाही कोयते आमच्याकडे. अरे कशाचे कोयते, काय आहे तुमच्याकडे? आज जर तुम्ही फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये जी चालली परिस्थिती, त्याला आपण जर उत्तर देऊ शकत नाही, त्याला आपण जर संघर्ष सगळ्यांनी मिळून करू शकत नाही, तर आपल्याला वंजारी म्हणून घ्यायची सुद्धा मला या ठिकाणी मला लाज वाटते.
काय करीन तो? काय बोलतो तुम्ही पाहिलं? मी याला पाळीन, त्याला पाडून टाक, ह्यो असा आणि तो तसा, कुठपर्यंत आहे? आणि सगळ्यात जास्त तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जर द्वेष करीत असेल तर तो फक्त आपल्या समाजाचा द्वेष करतो मित्र. म्हणून मला तुम्हाला सांगायचंय, अनेक नेते मंडळी या ठिकाणी विस्तृतपणे बोलणार आहे, अनेक नेते मंडळी बोललेली पण आहे, पण आपल्यामधले सगळे मतभेद विसरायचे, आपल्यामधले सगळं वैर विसरायचं, आपल्या गावातलं सगळं राजकारण विसरायचं, आपल्या भावकीचे बांधावरचे भांडण विसरायचे, तुझा माझा पक्ष विसरायचा. त्या ठिकाणी त्या दिवशी धनगर समाज आपले गोपीशेठ पडवळकर यांनी सांगितलं, मी फक्त पहिला माझ्या जातीचा आहे, नंतर मी पक्षाचा आहे आणि नंतर मी स्वतः आहे. याप्रमाणे आज आपल्याला आपल्या जातीसाठी आपल्याला सर्वांना सगळे मतभेद विसरून या ठिकाणी आज एक व्हावं. मग आज गोकुळ दौंड बोलला, गोकुळ दौंडला काहीतरी नेता व्हायचे, त्याला आमदार केलं जायचे. राजे दौंड बोलले, आता जिल्हा परिषद आली. अरुण भाऊ बोलले, आता नगरपालिका लढायची. अरे नगरपालिका, जिल्हा परिषद, आमदारकी जसं तसं होत राहील, पण आज तुमच्या लेकरावर वेळ आलेली आहे, तुमच्या जातीवर वेळ आलेली आहे. आणि ती वेळ आलेली जर तुम्हाला ती आज वेळ जर संघर्ष करायचा आणि तुमच्या लेकराचं भविष्य जर घडवायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो. तुम्हाला सांग, त्यांनी काय म्हणायचं, आम्ही मराठे, आमचे लेकर मराठीचं पोरं, आणि आमचे कोणाचे, आपण कोण आहे? ही भाषा समजून घ्या, पेटून उठा, घाबरायचं नाही. आम्ही तर आहोतच पुढं, पण तुम्ही मागं असल्याशिवाय आम्हाला सुद्धा बळ येणार नाही, हे तुम्हाला या ठिकाणी. जेव्हा आपण घराघरातून पेटून उठू, बघू काय म्हणते. काय अजून 10-5 वर्ष असे लागणार आहे, आता उद्या काय झालं राजे भाऊ काय फरक पडतो? हे अटॅक येऊन बरेच लोक मेले, रोजच मरते, पण लढून गेलं तर काय फरक पडत? तर निदान या आपल्या पाठीमागच्या लेकरा बाळाचं तर कल्याण होईल राजे भाऊ, त्यांच्या हातातलं तर जाणार नाही. काय व्हायचं असेल ते होईल, त्यांच्या लेकरासाठी ते लढत आहेत. 7 वर्षापासून या महाराष्ट्रात मोर्चे, आंदोलन, मुंबई, पुणा, साऱ्या दुनियात कुठं गड कुठं सारे चाललंय. एक दिवस पप्पू आणि हे जर आपली मंडळी उपोषणाला या वाडगावात बसली असेल तर तुम्हाला जर यायला वेळ नसेल तर जात म्हणून घेऊ नका, एवढंच मला तुम्हाला.
त्यांच्यासाठी बसले नाही. समोरचा काय बघा, आपण म्हणतो जरांगे असं करतो, जरांगे तसं करतो, अरे काय करतो ते सरडा, त्याची जात त्याच्या पाठीमागे उभा आहे. म्हणून मला तुम्हाला सांगायचं तर सरड्याला तुम्ही भीक टाकायचं नाही, आम्ही टाकणार नाही, तुम्ही घेऊ नका. फक्त तुम्ही आज हे आपले जे बांधव बसले यांच्या पाठीमागे उभा राहा. काय तो सरडा करतो आपण पाहू. कसं सरकार त्या ठिकाणी आज जो आरक्षणचा मुद्दा आहे, आपली वरिष्ठ मंडळी असेल, जाणकार मंडळी असेल, विचारवंत मंडळी असेल, त्या ठिकाणी त्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये आपल्याला कशामधून आरक्षण आता पाहिजे, आपल्या लेकरा बाळाच्या भविष्यासाठी आपल्याला काय पाहिजे त्याचा निश्चित आज समाज हा विचार करणार. पण मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय, अनेक वक्ते बोलणार आहेत, ताई पण या ठिकाणी आता डरकाळी फोडणार आहेत, ताई आलेले आहेत सगळ्या आमच्या महिला माता बहिणी ताईसाठी एकदा टाळ्या वाजायच्या, स्वागत करायचं त्यांचं. म्हणून मला या ठिकाणी जास्त मी बोलणार नाही. फक्त भावांनो, ही जर वेळ जर गेली, तुम्हाला सांगतो आज तो काय गरळ रोखलाय काल, ते काळं कुत्रं काय गरळ रोखलंय तुम्ही पाहिलं असाल ना?
हो.
मग ते गरळ जर तुम्हाला थांबायचे असेल तर घराघरातून आपल्या महिला माता भगिनी मुलासकट काम धंदे सोडून या लोकांच्या पाठीमागे तुम्हाला उभं राहावं लागेल, तरच हे प्रकरण पुढचं थांबणार आहे, तुम्हाला सांगतो. म्हणून या ठिकाणी मी आधी बोलणार नाही, अनेक मंडळी बोलणार आहे, विखारी भरपूर आम्हाला बोलता येतं आणि कोणाच्या बापाला महाराष्ट्रात आम्ही घाबरत नाही, कोणी असो मग. म्हणून वेगळं बोलण्याची आपली संस्कृती नाही. संत भगवान बाबांनी आपल्याला विचार आणि त्या ठिकाणी त्यांनी जे विचार दिले त्या विचाराने आपण चाललेले माणसं आहेत. कारण आपण कोणाला वाईट बोलत नाही, वाईट बोलत नाही याचा अर्थ आम्ही शेंदे आहोत असा होत नाही राजाभाऊ. म्हणून माझी सगळ्या समाज बांधवाला हात जोडून विनंती आहे, आज या ठिकाणी आपली समाजातील नेते मंडळी सुद्धा संघर्ष करीत आहे. त्या ठिकाणी बीडमध्ये धनुभाऊ असेल, पंकजाताई असेल, पाथर्डीमध्ये काका असेल, कैलासवासी बबनराव ढाकणे साहेबांनी तत्कालीन वेळेस संघर्ष केलेला आहे. त्याच्यानंतर कैलासवासी मुंडे साहेबांनी आपल्या समाजासाठी संघर्ष केलेला आहे. या लोकांचं आपल्याला योगदान विसरता येणार नाही. म्हणून आज तुमच्या आमच्या लेकराच्या भविष्यासाठी जर काही करायचं असेल तर आता ही वेळ आहे. या वेळी जर आपण सर्व समाज, सर्व जातीभेद, राजकारण, पक्ष विसरून जर एकत्र आलो तरच आपल्या तुमच्या आमच्या मुलाचं भविष्य. एवढंच मला तुम्हाला या ठिकाणी हात जोडून नम्र विनंती आणि हात जोडून विनंती करायची आहे का या आंदोलनाला पूर्ण पाथर्डी शेवगावमधील गावागावातून घराघरातून लोकांनी पाठिंबा द्यायचा आहे. जे काय व्हायचं असेल ते होईल. सर्व ताकदीने आपण या ठिकाणी पाठिंबा देऊन पुढची भविष्य राजकीय दिशा, पुढची सामाजिक दिशा, मोठमोठ्याली नेते मंडळी सुद्धा या ठिकाणी भेट देणार आहे. कालच मी परळीला होतो, धनुभाऊ संघ माझं बोलणं झालं, कारण काल पंडित अण्णांचं त्या ठिकाणी नववं पुण्यस्मरण होतं. त्या ठिकाणी मी 2 मिनिटं तरी एवढ्या गडबडीमध्ये त्यांच्या संग बोललो का त्या ठिकाणी वाडगावमध्ये दोन तीन आपली मुलं उपोषणाला बसलेली आहेत. ते म्हणजे 7 तारखेनंतर मी भेट द्यायला येतो असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. म्हणून मला तुम्हाला परत एकदा विनंती आहे का सर्व या भगवानगड असेल, आजूबाजूचा परिसरातील सर्व मंडळी असेल, समाजातील सर्व लोकांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने यावं एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय भगवान.